मित्रांनो, सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी हा व्हिडिओ थोडं रागामध्ये किंवा माझ्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यक्त करण्यासाठी आपल्यासमोर त्या ठिकाणी आलेलो आहे आणि कदाचित हे शब्द तुम्हाला चांगले वाटतील, वाईट वाटतील, हा संशोधनाचा विषय विषय आहे, परंतु बोलणं गरजेचं आहे. निवडणुकीचा काळ सुरू आहे आणि शहरांमधल्या, मग ते नगरपालिका असेल किंवा नगरपंचायत असेल, या निवडणुका सध्या सुरू आहेत आणि इथं सुद्धा काही गद्दार, चमकोगिरी करणारे, दलबदलू, स्वार्थी, कपटी मनाचे, हलकट, गावावरून ववाळून टाकलेले दलिंदर, पाठीत खंजीर खुपसणारे आणि स्वार्थी, पैसे वाटणारे, लोकांच्या मुंड्या मुरगळणारे आणि सगळ्यात महत्वाचं राजकारणाच्या नावाखाली गावचा, शहराचा, तालुक्याचा सत्यानाश करणारे, अब्रू घालून घेणारे आणि अब्रू घालवणारे सुद्धा, आणि फक्त स्वतःची घरं भरणारे, ही सगळ्या पद्धतीची माणसं आता तुमच्याकडं निवडणुकीच्या निमित्तानं येणार आहेत. निवडणुकीला येतील सुद्धा. काही लोकांनी या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात उड्या सुद्धा मारलेल्या असतील. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विचार करायला लागणार की हे जर स्वतः निवडणूक असतील, निवडणुकीमध्ये उमेदवार असतील, तर विचार करा मतदान करताना की अशा अत्यंत टाकून दिलेल्या, ववाळून टाकलेल्या घाणेरड्या लोकांवर आपण विश्वास ठेवून मतदान करायचं का? परत आपलं गाव, शहर हे अशा चोरांच्या ताब्यात द्यायचं का? कारण कधीतरी आम्ही बारकाईनं विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, या सगळ्या गडबडीमध्ये चांगली लोक आपण कधीही निवडून देत नाही. फक्त विचार करा, माझा हा व्हिडिओ किंवा माझं जे मत आहे हे पोटतिडकीनं फक्त तुमच्या गावच्या विकासाबद्दल आहे. तुम्ही तुमच्या नेत्यांवर, जे तुमच्या गावात, तालुक्यात किंवा शहरांमध्ये जे राजकारण करतात ना, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. साले एवढे हरामखोर आहेत ना, काल परवा एका पक्षात होते, अचानक त्यांनी पक्ष बदलला, तुमची दिशाभूल झाली की नाही? जिकडे गेले तिकडे तिकीट नाही मिळणार म्हणून ते लगेच तिसऱ्या पक्षात गेले. बरं, हे एवढे पुढचे आहेत की अचानक ह्यांच्या अवकातीमुळं किंवा काही असेल, यांचं नाव कट केलं असेल, अजून पक्ष बदलला. म्हणजे एका एका नेत्याचे तीन तीन चार चार पक्ष बदलून झालेत. हे कुणाशी प्रामाणिक राहणार आहे तो? बर, सध्या फुकट वाटलं जातंय म्हणून लोकही म्हणजे नालायकातल्या नालायकाला सुद्धा मतदान करतात. का करायचं?
मतदार म्हणून आपला काय नैतिक अधिकार आहे की नाही? मी कुणाला नावं नाही ठेवत, सगळे एका माळ्याचे मणी आहेत. समजा मी उद्या मत मागायला आलो, मी तर निवडणुकीला उभाच राहणार नाही, कारण सध्याच्या राजकारणामध्ये माझी पात्रता तर म्हणजे अजिबात विचार सुद्धा करू शकत नाही. पण समजा आलो, मी ज्याचा प्रचार करतोय तो जर चांगला असेल, एक तर मी त्याच वेळेस आलो पाहिजे, आणि गृहीत धरा समजा आलो तर तुम्ही ठरवायचं कुणाला मतदान करायचं. मी माझ्यापासून सुरुवात सांगतोय, गाव तसंच उद्ध्वस्त आहे, गावात विकास नाही, भकास गावं, रस्ते चांगले नाहीत, स्वच्छता नाही, नाले सफाई नाही, म्हणजे महिला समजा बाजारात आल्या तर त्यांना शौचालय नाही, पुरुषांची तीच अवस्था, घाणीचं साम्राज्य, धुळीचं साम्राज्य, ओसाड, आणि वर्षानुवर्ष त्याच लोकांच्या हातात सत्ता. हे थांबवण्यासाठी बांधवांनो मी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून आलोय. विनंती एवढीच आहे की मतदान करताना विचार करा. हे जर सगळे ताबा मारून बसणारे, लक्ष ठेवून बसणारी जी लोक आहेत त्यांना त्यांची अवकात दाखवा, कारण तुम्हाला उद्ध्वस्त करायला हीच लोक कारणीभूत आहेत. काही लोक कामधंद्यासाठी, पोटापाण्यासाठी, परिस्थितीसाठी गाव सोडून गेली. परत येण्यासाठी त्या गावाकडून ज्या अपेक्षा असतात होतात का हो? आज जर विकासाच्या नावावर नुसतं गाजर दाखवलं जात असेल, लक्षात घ्या, आणि हे साले स्वतःच्या स्वार्थासाठी सतत उड्या मारणार असतील, ते काय करणार तुमच्यासाठी? हे सगळे म्हणाले कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, पण स्वार्थी, मी जे सुरुवातीला नावं घेतली ही सगळी माणसं सगळीकडे फिरतायत, म्हणजे चांगल्या लोकांना संधीच नाही. आणि चांगली लोक समजा निवडणुकीला उभी राहिली, तुमचं त्याच्याकडे लक्ष जात नाही. असं करू नका. तुमचं बारकाईनं लक्ष आता मतदान करायला जाताना विचार करून मतदान करणं गरजेचं आहे. मतदान करायला जाताना मी नेहमी सांगतो, परत आत्ता सांगतो की स्वार्थी, दलबदलू, हलकट, बंडखोर, गद्दार, पाठीत खंजीर खुपसणारे, पैशावर विकले जाणारे, लुटणारे, ताबा मारणारे, गावचा, तालुक्याचा, शहराची आबरू घालवणारे, आपल्याच हातात सत्ता पाहिजे यासाठी नरभक्षकासारखं तुमच्याकडं म्हणजे टपून तुमच्यावर बसलेले, या सगळ्या लोकांना मतदान करताना विचार करा, अजिबात यांना मतदान करायचं नाही. तुमच्या सुद्धा गावात आहेत ही लोक.
मतदान करायला जाताना एकदा ती यादी वाचा. सतत पक्ष बदलणारे किंवा गद्दारांची किंवा बंडखोरांची, वाईट हलकट स्वार्थी लोकांची जर नावं दिसत असतील, दुसरी लोक शोधा. आणि तसंही स्थानिक स्वराज्य संस्थेला चांगल्या माणसाची गरज असते, ज्याला विकासाचं व्हिजन आहे, जो काहीतरी बदल करू शकतो, जो प्रामाणिक आहे, निष्ठावंत आहे, मनापासून जनतेची सेवा करू शकतो, करतोय, लोकांच्या हिताचं बघतोय. काल परवा एखादी आली किंवा एखादा आला आणि लगेच निवडणुकीमध्ये चमत्कार करणार आहे असं होणार नाही. चांगल्या लोकांना, चारित्र्य संपन्न आणि जाती धर्माचं घाणेरडं राजकारण करून विष कालवणाऱ्या लोकांपासून तर शंभर टक्के लांब राहा. जो माणसांचा विचार करेल, जो नागरिकांचा विचार करेल, जो भारतीयांचा विचार करेल, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाणारा असेल, अशाच्याच पाठीशी उभं राहा. मतदान करताना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही विचार करून मतदान करा. आता जर तुम्ही चुकलात तर तुमचं काही खरं नाही. म्हणून मतदानाला जाताना शेवटची एक हात जोडून विनंती आहे की स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जा. तिथं गेल्यानंतर दोन पाच सेकंद विचार करा, उमेदवारांची यादी पहा, सतत पहा आणि बटन दाबताना विकासाच्या दृष्टिकोनातून बटन दाबा. गावच्या विक विकासासाठी, स्वतःच्या गावच्या समृद्धीसाठी, तुमच्या माझ्या आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबातल्या लोकांच्या आरोग्यासाठीच आपलं मतदान झालं पाहिजे. तुमचं चुकीचं मतदान गावचं म्हणजे जे स्वातंत्र्य आहे, जो विकास आहे, जी प्रगती आहे त्याला उद्ध्वस्त करणारं नसलं पाहिजे. एक एक मत महत्वाचं आहे आणि योग्य व्यक्तीचंच बटन दाबा. काही जण म्हणतील कुणाचंही खा मटन, माझं दाबा बटन, बिलकुल तसंच करा. पण जे म्हणतात ना ही सगळी चोर आहेत असं गृहीत धरून चांगला पर्याय निवडा. मतदान करताना योग्य व्यक्तीलाच मतदान करा, बटन दाबा आणि वाईट लोकांचा खोटा उपटून टाका. बस. लोकशाही जिवंत ठेवायचे, संविधान आपल्याला जिवंत ठेवायचंय. तुम्ही आम्ही भारतीय नागरिक म्हणून आपल्याला देशाच्या, राष्ट्राच्या हितासाठीच काम करायचंय. खालून तुम्ही चांगलं काम करायला लागले, चांगलीच लोक हळूहळू हळूहळू वर येतील. वाईट लोकांचं राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काही काम नाही. ते जिथं जातील तिकडं घाणच करणार आहेत. त्या लोकांपासून महाराष्ट्र वाचवायचं आहे. म्हणून मतदान तुमचं फार महत्वाचं आहे. चांगल्या लोकांना करा, बाकी तुमच्या मनावर आहे, कुणालाही करा. जय शिवराय. फक्त विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रत्येक मतदारांपर्यंत पाठवा, जागरूकपणे शेअर करा आणि लोकांना जागृती करूया. धन्यवाद.